विहीर ढासळल्याने वडगाव येथील विसर्जन तलाव बनलाय धोकादायक. मागील 4 वर्षांपासून समस्या, याकडे प्रशासन लक्ष देणार का, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला. वडगाव येथील विसर्जन तलावाशेजारील विहीर ढासळल्याने विसर्जन तलावही धोकादायक बनला आहे. त्यामुळे मागील 4 वर्षांपासून या ठिकाणी श्रींच्या विसर्जनाची समस्या निर्माण झाली आहे. परिणामी घरगुती गणेश मूर्ती विसर्जनासाठी वडगावमधील नागरिकांना जुने बेळगावपर्यंतचा प्रवास करावा लागत आहे. जुने बेळगाव येथे मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याने वडगाव येथील विसर्जन तलावाची सुरक्षा निश्चित करून तो पुन्हा वापरात आणावा, अशी मागणी परिसरातील गणेश भक्तांकडून केली जात आहे. वडगाव येथील विसर्जन तलाव 2020मध्ये ढासळला आहे. विसर्जन तलावाच्या बाजूला असलेली विहीर कोसळली असल्याने विसर्जन तलाव धोकादायक बनला आहे.